हॅलो, नमस्कार. मी आहे Dharati Narale आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी चालले आहे माऊचं photo shoot करण्यासाठी म्हसवडला. तर मग तुम्हाला पण दाखवते photo shoot जसं जमल तसं. ठीक आहे, मग भेटू. माझी आई आणि आताची ही आपली जुनी पिढी, म्हणजे आता ही शेवटचीच पिढी असेल मला असं वाटतं की जी पदर बिदर घेते ती. आणि ही आहे आई आणि ही आहे माऊ आणि ती माऊची फ्रेंड आहे. आणि आता आम्ही चाललो आहे म्हसवडला, कारण माऊचं photo shoot होणार आहे म्हसवडला आणि त्यांनी आम्हाला म्हसवडलाच बोलवलं आहे, कारण म्हसवडमध्ये आहे गार्डन वगैरे. गावाकडं काही सगळं भकास आहे, जास्त काही हिरवळ नाही आहे. ते म्हणले म्हसवडच्या गार्डनमध्ये फोटो काढू. आणि सासू सासरे, आई आणि आमचे आबा आम्ही चाललो आहे गार्डनला म्हसवडच्या. आणि पोचलो आम्ही आणि तिथे फोटोग्राफर वगैरे आला, ते माऊला छान छान पोज वगैरे सांगत होते. हे आहे आमच्या म्हसवडचं गार्डन. आता उन्हाळ्यामुळे जरा खराबच झालं आहे, गवत वगैरे कमी दिसेल तुम्हाला, नाहीतर आधी पावसाळ्यात वगैरे खूप छान आणि चांगलं ठेवतेत पण माणसं त्याला, कारण पहिलंच आमचं म्हसवडचं हे गार्डन आहे. सगळ्यांना भारी वाटायचं पहिल्यांदा जेव्हा हे गार्डन झालं तेव्हा सगळे फिरण्यासाठी वगैरे यायचे. आता थोडीशी लहदारी कमी असते, कारण उन्हाळ्यात एवढी काही हिरवळ वगैरे दिसणार नाही, तरी पण त्यांनी चांगलं जपतेत वगैरे, पाणी वगैरे पण चांगलं घालतात, त्यामुळे थोडीफार हिरवळ वगैरे दिसते. आणि माऊच्या पोच बघा सुरू होत्या, छान देत होती ती, जास्त काही चिडचिड वगैरे करत नव्हती, जसं सांगतील तसं सगळं ऐकत होती. मला पण भारी वाटत होतं, कारण मला काही बघायची गरज नव्हती, मी आपली निवांत तिचा व्हिडिओ बनवत होती आणि जसं तो कॅमेरामन सांगल तशी ती आपली पोज देत होती. तिचं तिचं आपलं सुरू होतं पोज देणं, जास्त मला सांगायची गरज पडली नाही. जेव्हा 3 वर्षाची होती तेव्हा photo shoot केलं होतं आम्ही तिचं, तेव्हा खूप त्रास दिला होता त्या कॅमेरामॅनला पण, एवढं तिनं पळवलेलं होतं त्यांना. आणि आता मस्तपैकी ती पोज देत होती. आणि इथं सगळे बसले, आपापली सगळ्यांची तयारी सुरू आहे, कारण सगळ्यांनाच फोटो काढायचे आहेत, कारण फ्रेम लावायच्या होत्या गावामध्ये तिच्या बड्डेच्या. तर आई आबा किंवा माझे सासू सासरे यांचं पण फ्रेम बनवायचे होते, त्यांचे पण फोटो काढायचे होते, तर ते तिकडं आवरत होते त्यांचं. आणि माऊचे होते, प्रत्येक ड्रेसवरती तिचा फोटो काढायचा होता. जास्त काही मी फोटो नाही काढले, कारण बड्डेमध्ये पण फोटो काढायचेच होते तिचे, त्यामुळे जेवढे 4-5 ड्रेस मी नेले होते मोजके, त्यातले 3-4 ड्रेसवरती तिचे फोटो काढले. आणि नंतर आता ती खूप नंतर कंटाळणारच होती, माहिती होतं, नंतर चिडचिड सुरू केली असती, म्हणून पहिल्यांदा तिचे एकटीचे फोटो वगैरे काढून घेतले. छान रिस्पॉन्स दिला तिने फोटो काढताना. नंतर सासू सासऱ्यांनी पण आवरलं होतं, मग त्यांचे पण फोटो वगैरे काढून घेतले तिच्यासोबतचे, कारण फ्रेम करायच्या होत्या आणि त्यांची पण आठवण एक बड्डे वेळेची छान, म्हणून त्यांचे पण फोटो वगैरे काढले, त्या दोघांचे पण फोटो काढले, माऊसोबतचे पण भरपूर सारे फोटो काढले, भरपूर पोज वगैरे व्हिडिओ बनवले त्यांचे. त्या व्हिडिओ बनवणारा पण होता कॅमेरामॅनसोबत, त्यांनी त्यांचे व्हिडिओ पण केले, दोघांचे सेपरेट फोटो पण काढले आणि त्यांना पण खूप छान वाटत होतं, ते एकदम खुश होते, कारण त्यांचं पण हा पहिलाच photo shoot होता.
कारण आधी तर काही सगळं मोबाईलवर वगैरेच फोटो काढतात, त्यांनी काही कॅमेऱ्यात आधी जेव्हा ते तरुण होते तेव्हा त्यांनी काढलेले होते फोटो वगैरे, फ्रेम वगैरे लावलेत त्यांनी घरी. पण आता सध्याचा माऊसोबतचा तो पहिला त्यांचा फोटोशूट होता, त्यामुळे ते पण एकदम खुश होते. आणि कसं वाटलं फोटोशूट ते पण सांगा. अजून बाकी आहे माझ्या आई आबांचं पण बाकी आहे अजून फोटोशूट. आणि ह्यांचं तर होत होतं. मामांना तिला उचलायला जमत नव्हतं, कारण आता त्यांचं वय पण झालं आहे बऱ्यापैकी, त्यामुळे आत्या घेत होती तिला उचलून. आणि तिची फ्रॉक पण एवढी घसरी होती की ती सारखी घसरायची. आणि मग ते जसं कॅमेरामॅन सांगेल तसे त्यांनी पोज वगैरे दिल्या. माऊचे पण सेपरेट फोटोशूट केलं, कारण बड्डेच्या आधी ते सॉन्ग वगैरे त्याच्यावरती करून देणार होते, त्यासाठी कॅमेरामॅनला पण खूप मेहनत करावी लागत होती. तिचा फ्रॉक एवढा मोठा होता आणि तिला बसवायची खाली म्हणजे ते व्यवस्थित करायचं सगळं, आणि कचरा पण लागत होता तिच्या फ्रॉकला, ते काढणं सगळं त्यांची तीच करत होते. मला काहीच करायची गरज नाही पडली, मी आपले त्यांचे व्हिडिओ काढत होते, कारण म्हणलं नंतर तुम्हाला पण टाकून द्यावा बघण्यासाठी व्हिडिओ म्हणून. आणि छानपैकी त्यांनी फोटो वगैरे काढले. खूप भारी आहेत फोटोग्राफर आणि व्हिडिओ करणारे पण, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पोज सांगितल्या आणि खूप छान व्हिडिओ वगैरे काढले तिचे आणि फोटोशूट पण खूप छान केला. माऊने पण भारी सपोर्ट केला त्यांना, नाहीतर काही काही पोरं चिडचिड करतात थोड्या वेळानंतर, कारण त्यांना खेळायचं वगैरे होतं. तिथं पण सुरुवातीला आम्ही गेल्या गेल्या गार्डन दिसलं तर तिला पण खेळायचं होतं, कारण बाकीची पण पोरं होती गार्डनमध्ये, झोका वगैरे पलीकडे आहेत तिथं खेळणारी, घसरगुंडी वगैरे, त्यामुळे तिला पण तिथं जायचं होतं. पण नंतर तिला सांगितलं की आपण फोटो खेळू आणि नंतर काढू आणि नंतर जाऊ, तर मग ठीक आहे बोलली. आणि तिने पण छान सपोर्ट केला, तिच्यामुळेच चांगला फोटोशूट वगैरे झाला म्हणायचं. आणि त्यानंतर इथे बघा मी फोटो काढत होती, मला पण इकडून तिकडून त्यांच्या पाठीमागे करावं लागत होतं, कारण तुम्हाला पण दाखवायचे होते आणि कॅमेऱ्यात काढलेले फोटो दाखवायचे होते, पण ते काही नीट जमलं नाही, कारण त्यांची पण हालचाल सुरू होती आणि ते काही उन्हामुळे एवढं काही दिसत नव्हतं व्यवस्थित तुम्हाला दाखवायला गेले तर. मला ठीक आहे आता असंच दाखवते व्हिडिओ काढून. मग मी व्हिडिओ परत सुरू केला आहे तसा. आणि तिने बघा किती छान पोज दिले, छान बसून राहत होती, हस म्हणलं की हसत होती, पण तिला काही जास्त खळखळून हसता येत नव्हतं, <laughs> जसं सांगता येईल तसंच ती हसत होती. भारी वाटत होतं तिचं फोटोशूट बघताना. आमच्या लहानपणी काही आम्हाला एवढी काही हौस केली नाही, म्हणजे केली नाही म्हणजे त्यावेळेस एवढं काही नव्हतंच, तर आता तिच्या रूपामध्ये आम्हाला भेटते हौस बघायला पण आणि आमची पण होती. खरंच खूप आनंद होतोय आणि तिच्यामुळे एवढा सगळा आनंद आम्हाला पण भेटतोय आणि भारी वाटत होतं, जसं काही मी माझंच लहानपण जगते असं वाटत होतं, एकदम भारी वाटत होतं.
सुखात रहा तू हसत रहा, आयुष्य मिळो माझे ही तुला. खूप मोठी हो माझ्या बाळा, तुझे हात दे आभाळा माय
चांगले फोटो येण्यासाठी त्यांची पण खूप मेहनत असते. बघा किती धडपडीने ते करत होते व्हिडिओ, तिचे फोटो किंवा व्हिडिओ काढणं. त्यांचे पण खूप कष्ट असते, आपल्याला दिसत नाहीत, आपण फक्त फोटो बघतो, पण त्यांचे पण खूप खूप कष्ट दिसत होते मला इथं करताना. ते एकदम फोटो छान येण्यासाठी कसं काय करू शकतो हे सगळं ते विचार करून करत होते आणि तिने पण छान सपोर्ट करत होती.
बिस्किट बिस्किट नाव आहे आपला. खारी आपली राजकुमारी आहे.
लाडाची ग.
इथे आता आम्हाला तिच्यावरतून फुलं टाकायची होती आणि फोटो काढायचा होता, पण ते काही जमतच नव्हतं. खूप मोठा टास्क वाटत होता हा, कारण फुलं पटकन पडून जायचे आणि त्यांचे फोटो क्लिक करायच्या आधीच ते खाली पडून जायची. तर भरपूर प्रयत्न केले त्यांनी. नंतर इथे मी पण आता जाणार आहे तिच्यावरतून फुलं टाकण्यासाठी, कारण एकट्याने टाकून ते येतच नव्हते, पटकन खाली पडायचे ते फुलं, त्यामुळे काही फोटो व्यवस्थित येत नव्हते. नंतर व्हिडिओ मी बंद केला आणि थोड्या वेळाने मी पण त्यांना फोटो काढण्यापुरतं मी पण गेले आणि फुलं टाकत होते, म्हणजे जेणेकरून की फोटो तिचा चांगला येईल ह्या हेतूनी. आणि मग एक फोटो तिचा छान आला आणि खूप छान दिसत होता फोटो. नंतर मी आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल शॉर्टमध्ये, त्यामध्ये दिसलंच असेल. आणि खूप प्रयत्न केले आम्ही, त्यानंतर कुठे एक दोन फोटो तिचे चांगले आले फुलं टाकलेल्याचे.
ग जिंदगी हसतीया तू हसल्यावर, तू तर लय भारी रे. उजळतय जग तू दिसल्यावर माझी खारी रे.
इथं होता आता आई आबांचं फोटोशूट. आबांना काही जास्त चालता येत नाही, त्यांचे ॲक्सिडेंट वगैरे झाल्यामुळं त्यांना काही जास्त पायावरती हे करून जमत नाही, उभं राहणं जास्त वेळ किंवा जास्त हे करून तिला उचलून वगैरे घेणं जमलं नसतं, कारण दोघांची पण आता वय झालेले आहेत. त्यामुळे मग त्यांना त्या फोटोग्राफर ओळखते चांगले आमच्या आबांना, त्यामुळे ते म्हणले ठीक आहे अध्यक्ष तुमचा आता खाली बसूनच फोटो काढूयात, म्हणून त्यांनी त्यांना खालीच बसायला सांगितलं आणि त्यांचे 4-5 फोटो असेच क्लिक केले खाली बसून. त्यामुळे काही त्यांचं जास्त वेगळं चालणं वगैरे तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण त्यांचे फोटो पण खूप सुंदर आले. खाली बसून जरी काढले असले तरी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे काढले त्यांचे फोटो. आणि आता हे बाकी सगळे आता त्यांचं झालं, सासू-सासऱ्यांचं ते बसले होते आपले बघत की काय कसं करतात ते म्हणून.
आणि गार्डन पण छान आहे. तुम्ही जर म्हसवडचे असाल तर नक्कीच या इकडे गार्डनमध्ये, किंवा बाहेर म्हसवडच्या आसपासचे असेल तर फिरण्यासाठी येण्यासाठी थोडा वेळ घालवण्यासाठी छान आहे गार्डन, मस्त वाटतं.
Things, cute, cute things, things, cute, cute things, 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 cute, cute things, things, cute, cute things.
Photoshoots करून झालं आता. आता आम्ही जाणार आहोत घरी. आता हे आबांचे मित्र होते पहिल्यापासून इथे कॉपी वगैरे आबा घेतात, तर ते बोलत होते आम्हाला, त्यांनी थांबवून घेतले आणि चहा वगैरे विचारत होते, पण चहा वगैरे कोणी काही घेतला नाही. त्यांच्याकडून आंबे वगैरे घेतले विकत. त्यानंतर आता आम्ही जाणार होतो, पण तिथं त्याच्या आधी मला फोटो सिलेक्ट करायचे होते तिचे, जेवढे त्यांनी काढले होते त्यांना फक्त 10च फोटो पाहिजे होते, म्हणजे त्याच्याहून कमी जरी केले तरी त्यांना चालणार होतं, कारण त्याचा व्हिडिओ त्यांना बनवायचा होता. आणि हिने खायचं होतं चुपाचुप काय असेल ते, आणि तिने घेतलं होतं आणि ती मस्त मजा देत खात होती. आणि हे बघा किती मस्ती सुरू असते, जिथं जाईल तिला मस्ती करायची असते. आणि ह्याच्यामध्ये तिने पंजन पण स्वतःचं हरवून टाकलं. आम्ही शोधलं पण काही सापडलं नाही तिचं पंजन. त्यानंतर गाडीत तिला बसवली होती आणि मी आता फोटो त्यांनी काढलेले होते ते दाखवते आहे तुम्हाला, बघा तुम्हाला पण छान वाटतील. आणि छानच खरंच फोटो काढले होते. आणि आता आम्ही घरी चाललो परत आणि खूप संध्याकाळ झाली होती घरी जाण्यासाठी आम्हाला, कारण फोटो काढण्यातच भरपूर वेळ गेला होता. त्यांनी फोटो पण भरपूर काढले होते, 400 काहीतरी फोटो काढले होते त्यांनी. आणि त्याच्यातले आम्हाला थोडेसेच मोजके सिलेक्ट करायचं होतं आणि काढणं सोपं पण सिलेक्ट करणं खूप अवघड जातं. आणि माऊनी परत झोपून घेतलं होतं गाडीमध्येच. आता पोचतो आम्ही घरी. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगा. Bye bye.